यूट्यूबवरती Grape Master ला व्हिजिट करा. अधिक माहिती व व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सटाणा भागामध्ये छाटणीची लगबग चालू झाली आहे. जवळजवळ 25 ते 30% छाटण्या ह्या सटाणा भागामध्ये झालेल्या असून ह्या महिन्याच्या एंडपर्यंत अजून 30% छाटण्या होतील आणि साधारणतः 15 ऑगस्टपर्यंत 80% बागा सटाणा भागात छाटलेल्या असतील. परंतु मित्रांनो, ह्या वर्षी सटाणा भागातील छाटण्या ह्या जवळजवळ 15 दिवस ते 20 दिवस पुढे ढकलल्या गेल्या आहेत. परंतु मित्रांनो, पाऊससुद्धा तितकाच पुढे गेलेला आहे. जूनमध्ये संपूर्ण पावसाने उघडीप दिलेली असून त्याची भरपाई तो सप्टेंबर ऑगस्टमध्ये काढणार आहे किंवा ती काढणार आहे. हे मागील 20 वर्षाचा डाटा बघितला असेल तर आपल्या लक्षात येतो की पाऊस सरासरी त्याची कंप्लीट करीत असतो. आणि अशा ह्या थुईथुई आणि बुरबुर अशा वातावरणामध्ये अगदी 15 ते 20 दिवस झालेल्या बागामध्ये सुद्धा शेतकरी थोडेसे त्रस्त झालेले दिसत आहे की दररोज पाऊस येतोय सर, आम्हाला काहीतरी उपाययोजना सांगा, आमची बाग डावण्यानं तर जाणार नाही किंवा आमच्याकडे डावणी तर अटॅक करणार नाही, त्यासाठी काहीतरी उपाययोजना सांगा. त्यासाठी आम्ही हा खास कळीवरील डावणी येऊ नये म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत आहोत. मित्रांनो, मागील वर्षी माल तयार असताना कोवळ्या शेंड्यावरील बागामध्ये मोठ्या प्रमाणात डावणीचा इनॉक्युलम किंवा डावणी मिल्डूचा खूप मोठा अटॅक सटाणा भागामध्ये झालेला होता. पण कोवळ्या पानावर तर होतच होता, काही काही ठिकाणी घडावरती सुद्धा डावणी येऊन ते मणी शेवटपर्यंत पिकले गेले नाही, तिथं ते श्रिंक झाले, साखर उतरली नाही आणि तो घडाचा दांडा लाल पडला आणि ते घड सुकून काट्यापर्यंत गेलेले नव्हते. तर हा मागील वर्षाचा वाढलेला इनॉक्युलम ह्या वर्षी मात्र तुम्हाला पोगा स्टेजपासूनच तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करेल. याच्यामध्ये कुठलंही संशयता मला वाटत नाही. आजच आम्हाला चौगाव भागातून काही शेतकऱ्यांचे फोन आले की तिथे कुठेतरी dawani mildue त्यांच्या पानावरती, कवळ्या पानावरती दिसत आहे. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ज्याप्रमाणे तुमच्या सटाणा भागामध्ये कुठेतरी तेल्या रोगानं डोकं वर काढलं होतं आणि हळूहळू तो संपूर्ण सटाणा भागामध्ये आणि सटाणा भागातच नव्हे तर संपूर्ण राज्यभर सुद्धा तेल्यानं मोठं ठाण मांडून बसला. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ज्याप्रमाणे डाळिंब हे आपलं मुख्य पीक, जी मुख्य आर्थिक सत्ता ही तेल्या रोगानं जशी हिसकावून घेतली, त्या पद्धतीनंच आपलं हे नवीन आर्थिक गणित जुळवणारं जे पीक आहे द्राक्ष पीक, हे सुद्धा dawani mildue हातातून हिसकावून घेऊ शकतं. हे तुम्ही मागच्या वर्षी थोडासा अनुभव तुम्ही त्याबद्दल घेतलेला आहे. आणि काही काही आपल्या भागातील द्राक्ष बागायतदार बंधूंनी डावणी पिकाला कंटाळून किंवा क्रॅकिंगला कंटाळून बागासुद्धा उपटण्यास सुरुवात केली आहे. परंतु एवढं घाबरून न जाता आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना करून त्याच्यावरती नियंत्रण मिळवावं लागणार आहे. त्यासाठी कृपा करून डावणी ह्या रोगाविषयी अतिशय सावधानता बाळगा, चांगली उपाययोजना करा आणि पुन्हा एकदा आपलं आर्थिक गणित द्राक्ष पिकापासून आपण सुरक्षित करू यात मला कुठलीही शंका वाटत नाही. तरी तुम्ही डावणीला घाबरून चांगली वेळीच अशी उपाययोजना सुरू करा. तर मित्रांनो, ही पोगा स्टेज ते 25 दिवसाचा काळ आहे, हा अतिशय द्राक्षासाठी डावणी मिल्डूसाठी द्राक्ष पिकामध्ये अतिशय धोकादायक काळ किंवा हाय रिस्क पिरियड म्हणून गणला जातो. आणि ह्याच काळामध्ये तुम्हाला कळीतला डावणी येऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला अतिशय चांगली स्ट्रॅटेजी बनावं लागणार आहेत आणि ही स्ट्रॅटेजी देण्याचं काम Grape Master तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही मित्रांनो तुमच्या द्राक्ष बागेच्या स्टेजचा फोटो काढून, अवस्थेचा फोटो काढून ग्रेप मास्टरमधील विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून तुम्ही आम्हाला पाठवा. तुम्हाला पर्सनलाइज लेवलला तुमची स्टेज पाहून, जमीन पाहून, छाटणीची तारीख बघून आम्ही तुम्हाला अतिशय उत्तम अशी डावणीचं नियोजन, कळीतल्या डावणीविरुद्ध लढण्यासाठी स्ट्रॅटेजी प्लॅनिंग आम्ही तुम्हाला देणार आहोत. तसेच मित्रांनो, आमची ग्रेप मास्टरची टीमसुद्धा सटाणा, मालेगाव आणि नामपूर भागामध्ये उद्यापासून असून कृपया त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमच्या बागेमध्ये जाऊन ते तुमचा फोटो आणि बागेचा फोटो, स्टेजचा फोटो काढून आमच्या ॲपद्वारे पाठवून देतील आणि आम्ही तुम्हाला पर्सनलाइज असा dawani mildue विरुद्ध लढण्यासाठी एक चांगली उपाययोजना तुम्हाला देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास इतर सटाणा भागातील शेतकऱ्यांनासुद्धा तुम्ही तो शेअर करा आणि एकट्या दुकट्याचं dawani mildue निर्मूलन करून काम होणार नाही, आपल्याला एकात्मिक सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन डावणीचं निर्मूलन करावं लागणार आहे. अशा पद्धतीने एकात्मिक नियोजन करून आपण डावणीवरती यशस्वी मात करू. धन्यवाद.